श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा आहे तिसरा श्रावण सोमवार तर आपल्याला पूजा कशी करायची आहे शिवामूठ कोणती आहे तसेच प्रत्येक सोमवारी आपण लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावी सेवा करत आहेत तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका श्रावण महिना म्हटलं म्हणजे आपण भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा करत असतो त्यामध्ये तिसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला भगवान शिवशंकरांचा सेवा उपासना करायची आहे तर बघा या दिवशी तिसरा श्रावणी सोमवारी शिवामूठ असते ते म्हणजे आपल्याला घ्यायचे आहे आणि तुम्हाला काय करायचे आहे की सकाळी लवकर उठून आपल्या घरातल्या शिवपिंडीवर आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे आता ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य नसेल मंत्र स्त्रोत बोलता येत नसेल त्यांनी किमान महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नम शिवाय मंत्र बोलत अभिषेक करायचा आहे पण श्रावण महिन्यात आपल्या घरामध्ये शिवपिंडीवरते अभिषेक झालाच पाहिजे जर तुम्हाला रोज जमत नसेल तर तेज तुम्हाला सोमवारी तरी आपल्या घरामध्ये घ्रामध्ये शिवपिंडीवरते अभिषेक नक्कीच करायचा आहे त्याच आपल्याला शिवलीला अमृत ग्रंथाचा किमान अकरावा अध्याय नक्कीच पठन करायचा आहे आपल्याला जर रोज पठन करणं शक्य नसेल तर श्रावण सोमवारी रुद्राभिषेक आणि हा अध्याय वाचायला मात्र विसरू नका रुद्राभिषेक अतिउच्च कोटीची सेवा आहे भगवान शंकराची तसेच जवळच्या मंदिरात जाऊन सुद्धा तुम्हाला तिथे पंचोपचार पूजा नक्कीच करायची आहे तर तुम्हाला आपल्या घरातल्या शिवपिंडीवर ते नमः शिवाय या मंत्राचा जप करून शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे किंवा रुद्राभिषेक करा यानंतर तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकता दूध दही मध साखर तूप अशा वेगवेगळ्या पदार्थांनी केला तरी सुद्धा चालेल त्याचसोबत उसाच्या रसाने सुद्धा तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल उसाच्या रसाने जर तुम्ही अभिषेक केला तर लक्ष्मी प्राप्ती होत असते तसेच प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्ही उसाच्या रसाचा अभिषेक करू शकतात ज्या गोष्टी तुमच्याकडे असतील त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे अभिषेक झाल्यानंतर पंचोपचार पूजा करायची हे पिंडीला स्वच्छ पुसून जागेवर ठेवायचं आहे भस्म लावा चंदन लावा अष्टगंध लावा पांढरी फुलं अर्पण करा बेल धोत्र्याचे फूल धोत्र्याचे फळ धूप दीप दाखवून खडी साखरेचा किंवा एखाद्या फळ असेल तर त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे तसेच जर तुमच्याकडे एकशे आठ बेलपत्र असतील तर तुम्ही शिव अष्टोत्र नामावली म्हणत एक एक बेल भगवान शंकराच्या प्रत्येक नावाने अर्पण करू शकतात जर नसतील तर एक जरी बेलपान असेल तर तुम्ही ते अर्पण करा त्याचबरोबर तर तिसरा सोमवार आहे शिवामूठ तुम्हाला माहिती आहे हिरवे आपल्याला अर्पण करायचे आहे शिवामूठ कशी अर्पण करायची आहे अर्पण करताना कोणता मंत्र बोलायचा आहे तो सुद्धा आपल्याला माहिती आहे शिवामूठ आपल्याला तीन वेळा अर्पण करायची असतं आणि मंत्र असा असतो शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा माझी इच्छा पूर्ण करा देवा असं म्हणत आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे असत आता त्यानंतर आपण प्रत्येक सोमवारी जे शिवामूठ असते ते धान्य घेऊन आपण एकवीस त्यांचे दाणे घेऊन आपण काही सेवा करत असतो लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करत असतो तसेच आपल्याला तिसऱ्या सोमवारी शिवाय मूठ आहे हिरवे मुंग तर आपल्याला एकवीस मुंग घ्यायचे आहे एकवीस मुगांचा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला या सोमवारी करायचा आहे तर बघा एकवीस तुम्हाला मुगाचे दाणे घ्यायचे आहे अखंड घ्यायचे आहे त्यामध्ये तुटलेले किंवा खराब झालेले घ्यायचे नाही आपल्याला एकवीस व्यवस्थित मूंग घ्यायचे आहे आणि आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे कमलात्मक मंत्र अशा प्रकारे असतो ओम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम महालक्ष्मी नम हा मंत्र आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे सोळा वेळा जप केल्यानंतर उजव्या हातातले मूंग जे आहे ते आपल्याला शिवपिंडीवर ते अर्पण करायचे आहे अर्पण करताना आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे भगवान शिवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे आर्थिक अडचण असेल तर ते दूर व्हावी पैशांची काही प्रॉब्लेम असेल तर ते दूर होण्यासाठी लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो कारण भगवान शंकरांसोबत आपल्याला माता लक्ष्मीची म्हणजेच पार्वती माताची सुद्धा आपल्याला सेवा करायची असते भगवान शंकर सुद्धा माता पार्वतीची सेवा केल्यानंतर ते लवकरात लवकर प्रसन्न होतात हे सर्व झाल्यानंतर तर तुम्ही एक सोमवारी तरी अर्पण करण्याचा प्रयत्न करा तर तुम्हाला उद्या न हे सर्व काही सेवा सुद्धा करायची आहे आणि तुमचं काही पारायण चालू असेल तर ते सुद्धा तुम्हाला वाचन करायचं आहे त्यासोबत रुद्राभिषेक करण्याचा सुद्धा तुम्ही प्रयत्न करा ज्यांना कोणाला वाचता येत नसेल त्यांनी युट्यूब लावून द्या आणि तुम्ही बसण्याचा प्रयत्न करा पण आपल्या घरामध्ये एक वेळा तरी रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा महिनाभर नका करू फक्त सोमवार सोमवार रुद्राभिषेक आपल्या घरामध्ये शिवपिंडीवर ते नक्कीच करा ही सर्व सेवा आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत श्री स्वामी समर्थ